नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. ट्रकला भीषण आग, आगीत 29 राज्यमातेच्या वंशाचा होरपळून मृत्यू. कळमेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील फेटरी गावाजवळ रविवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास गोवंशानं भरलेल्या एका ट्रकला आग लागून तब्बल 29 गोवंशांचा होरपळून मृत्यू झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. आगीमुळे काही क्षणातच परिसरात खळबळ उडाली होती. गोप्रेमी आणि ग्रामस्थांनी जीवाचा धोका पत्करून काही गोवंश वाचवण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास फेटरी गावाजवळून गोवंशानं भरलेला ट्रक जात असताना ट्रकचा टायर फुटला. टायर फुटल्यानंतर सुद्धा ट्रक चालक ट्रक चालवतच राहिला आणि तीव्र घर्षणामुळे ट्रकला आग लागली. काही मिनिटातच आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि ट्रकमध्ये क्रूरपणे कोंबून भरलेल्या आणि घट्ट बांधून ठेवलेल्या गोवंशाला हालचाल करण्याची सुद्धा संधी मिळाली नाही आणि बघता बघता 29 गोवंश जळून खाक झाले. ट्रकमध्ये एकूण 39 गोवंश होते. त्यापैकी 29 गोवंशांचा ट्रकमध्येच होरपळून मृत्यू झाला. आगीची तीव्रता पाहता परिस्थिती अतिशय भीषण झाली होती. मात्र स्थानिकांनी तत्परता दाखवत 10 गोवंश बाहेर काढून वाचवले. घटनेनंतर राष्ट्रीय बजरंग दलचे कळमेश्वर तालुका प्रमुख मंगेश लीलाधरजी गमे आणि अनेक गौप्रेमींनी संबंधित ट्रक चालक आणि मालकावर तीव्र संताप व्यक्त केलाय. तसेच संबंधित ट्रकबाबतची तक्रार कळमेश्वर पोलीस स्टेशनमध्ये केली होती. यावेळी राष्ट्रीय बजरंग दलचे अनेक कार्यकर्ते, गोप्रेमी पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित होते. प्राथमिक तपासात हा ट्रक बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करत असल्याची माहिती समोर आली आहे. कळमेश्वर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून 3 जणांना अटक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. जनावरांच्या अवैध वाहतुकीमागील रॅकेटचा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून बेकायदेशीर गोवंश वाहतूक रोखण्यासाठी अधिक प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी होत असली तरी या मागणीचा काही परिणाम पोलीस, RTO किंवा गायीला राज्यमाता घोषित करणाऱ्या सरकारवर होईल असं वाटत नाही. घटनेत होरपळून मृत्युमुखी पडलेल्या गोवंशांवर मनीष भाऊ राऊत, राष्ट्रीय बजरंग दल सावनेर विधानसभा अध्यक्ष, चेतनदादा हेलोंडे, सावनेर विधानसभा उपाध्यक्ष, राष्ट्रीय बजरंग दल, मंगेश गमे, कळमेश्वर तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय बजरंग दल, अनुराग तिडके, मनोज इंगोले, विकी चव्हाण, विकी मोहनकर, संकेत बहे, यश राऊत आणि ग्रामस्थांनी विधिवत अंतिम संस्कार केले.
हार नको, फुलं कर त्याचे फुलं. हार हार तोडून घे, फुलं बनव त्याचे फुलं, असं टाक इकडे सर्व.
फुलं कामात आले, फुलं कामात आले तुम्ही.
नाही, तुम्ही भाऊ थोडा पक्का बसा, गाडी समोर चालली. तुम्ही हटा देतो भाऊ.
यश, ए यश, तू मोजो मग पहिले तर कट्टी इथं टाक. हा, एवढा घे.
या ना इकडे सगळेजण.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.